जय महाराष्ट्र, जय भोईराज. मी आपली लाडकी भोई समाजातील अभिनेत्री सौ.राखी मेश्राम सुरजुसे, छत्रपती संभाजीनगर येथून दिनांक 5 सप्टेंबर रोजी होणाऱ्या सूरज मेश्राम यांच्या नेतृत्वात होणाऱ्या धडक मोर्चामध्ये मी येणार आहे. आणि हा धडक मोर्चा आपल्या भोई समाजाच्या उद्धारासाठी, भोई समाजाच्या प्रगतीसाठी होणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपला जर वर्तमान आपल्याला दुरुस्त करायचं असेल, आपलं भविष्य जर दुरुस्त करायचं असेल, तर तुम्हाला भोई समाजातील युवकांना, महिलांना, बंधूंना घराघरातून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या भोई समाजाच्या धडक मोर्चाला चांदूर रेल्वे येथे तुम्हाला सर्वांना यायचे आहे. चलो चांदूर, चलो चांदूर, चलो चांदूर. तर मी येत्या 5 सप्टेंबरला भोई समाजाच्या होणाऱ्या धडक मोर्चामध्ये हजर राहणार आहे. मी येणार आहे, तुम्ही पण या. कारण जर आपल्याला भोई समाजाचा उद्धार करायचा असेल, भोई समाजाची प्रगती करायची असेल आणि आपल्याला आपले मुलं, आपले नातेवाईक, आपला भोई समाज जर मोठ्या मोठ्या पदांवर जर बघायचा असेल, तर हे आरक्षण आपल्या पूर्ण समाजासाठी खूप महत्त्वाचे आहे. तरी मी सर्वांना विनंती करते की भोईराजा जागा हो आणि समाजाच्या उद्धाराचा धागा हो. तर माझी सर्वांना कळकळून विनंती आहे की या भोई समाजाच्या सूरज मेश्राम यांनी जो विडा हाती उचललेला आहे समाजाच्या उद्धाराचा, तर त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला आपल्या मागण्या, आपली कळकळ शासनाला दाखवून द्यायची आहे की भोई समाज आपण झोपलेला नाही, भोई समाज हा अजूनही झोपलेला नाही. त्याला काहीच अजूनपर्यंत कुठलंच आरक्षण किंवा कुठलंच आपल्याला समाजाची सवलत मिळालेली नाही. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या समाजाच्या भविष्यासाठी आणि आपल्या प्रगतीसाठी या मोर्चामध्ये सर्वांनी हजर राहणं अति अति महत्त्वाचे आहे. तरी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता पोलीस स्टेशन समोरील जे रामनगर ग्राउंड आहे तेथे सर्वांनी घराघरातून मोठ्या मोठ्या संख्येने महिलांनी, मुलांनी, विद्यार्थ्यांनी, वृद्धांनी सगळ्या सवलतींसाठी आपल्याला लढायचे आहे, आपल्याला हजर राहायचे आहे. तर 5 सप्टेंबर पोलीस स्टेशनसमोर जो भोई समाजाचा मोर्चा होणार आहे त्यात सर्वांनी हजर राहायचं आहे. धन्यवाद.